नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्पा पार्लरचं एवढं पेव फुटलेलं आहे की जिकडं तिकडं म्हणजे पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई, नाशिक, ठाणे, रायगड, नागपूर, रत्नागिरी, औरंगाबाद, अशी कोल्हापूर, नवी मुंबई, मुंबई अशी जी मोठी मोठी शहरं आहेत, या शहरांमध्ये स्पा पार्लरमध्ये चक्क म्हणजे स्टुडंट व्हिसा घेऊन बांगलादेशी काही तरुणी घुसलेल्या आहेत आणि या दहशतवादी सुद्धा असू शकतात, या उद्या काही करू शकतात इथली माहिती घेऊन. परंतु हे सगळं असताना महाराष्ट्रातले पोलीस झोपा काढतायत, हप्तेखोरीमध्ये हप्ते घेऊन गबरगंड बनत चाललेले आहेत. एका एका स्पा पार्लरचा 5-5, 6-6 लाख रुपयाचा हप्ता आहे महिन्याला. आणि या स्पा पार्लरच्या <clears throat> जे चालक आहेत यांच्यावरती कसलीही कारवाई नाही. स्पा पार्लर म्हणजे एक एक माणूस, एक एक हा धंदा करणारा माणूस, एका एकाचे 4-4, 5-5 स्पा पार्लर आहेत. सर्वात जास्त पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई, नाशिक, ठाणे अशा परिसरात आहेत. त्यातले त्यात पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये बांगलादेशी तरुणींचं जास्त जाळं निर्माण झालेलं आहे. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर चर्चा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि पोलीस प्रशासनाला देखील ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती की आपण असे स्पा पार्लर शोधून त्याच्यावरती कारवाई करावी ही विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. चर्चा <clears throat> सुरू करूया की आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये त्यातले त्यात पिंपरी चिंचवड आणि पुणे, पिंपरी चिंचवडचे जे पोलीस आयुक्त आहेत विनय कुमार चोबे साहेब, तसंच पुण्याचे पोलीस आयुक्त आहेत अमितेश कुमार, या दोन्ही शहरामध्ये स्पा पार्लर म्हणजे हाकेच्या म्हणजे शेजारी शेजारी स्पा पार्लर झालेले आहेत. पोलीस स्टेशनच्या शेजारी म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये बघा एक अनन्या स्पा पार्लर आहे, पोलीस स्टेशन असं आहे आणि स्पा पार्लर. त्या स्पा पार्लरमध्ये जवळपास 30 ते 35 ह्या बांगलादेशी मुली स्टुडंट व्हिसा घेऊन आलेल्या आहेत शिक्षणासाठी, म्हणजे स्टुडंट व्हिसाच्या नावाखाली आल्या आणि त्या कायमस्वरूपी इथंच राहिल्यात अशी परिस्थिती झालेली आहे. असं पुण्या पिंपरी चिंचवडच नव्हे तर पुण्यात देखील असंच आहे. तसंच पिंपरी चिंचवडमध्ये बघा Ananya spa parlour, Ved spa parlour, Coke spa parlour, the wing spa parlour असेल, शिवार स्पा पार्लर असेल, ऑल आउट स्पा पार्लर असेल, अशा अनेक जे काय हिंजवडी म्हणजे IT पार्कचा जो एरिया आहे या ठिकाणी लोकांकडं IT पार्कचे नोकरदार म्हणजे मोठ्या प्रमाणात पगारी, त्यांना लाख, 1.5 लाख, 2 लाख अशा पगारी आहेत. आणि या परिसरामध्ये स्पा पार्लरचा जास्त धंदा होतो आणि या भागामध्ये जास्त स्पा पार्लर आहे. तसंच पुण्याच्या बी काही भागामध्ये स्पा पार्लर मोठ्या प्रमाणात आहेत आणि या स्पा पार्लरमध्ये चक्क बांगलादेशी तरुणी आहेत. आता या तरुण बांगलादेशी ज्या मुली आहेत या दहशतवादी सुद्धा असू शकतात. भविष्यामध्ये हे देशासाठी, राज्यासाठी, पुणे शहरासाठी खतरनाक देखील घडू शकतं, काहीतरी घडू शकतं. परंतु या गोष्टींकडे पाहण्यासाठी पोलिसांना कसलाही वेळ नाही. पोलिसांनी झोपेचं सोंग घेतल्यावानी झालेलं आहे. आता असे व्हिडिओ तयार केले की पोलीस प्रशासन म्हणेल की आमच्या विरोधात व्हिडिओ तयार केले, परंतु आपल्या काही सहकाऱ्यांच्या माध्यमात जे लाखो रुपये या स्पा पार्लरांकडून घेतले जात आहेत हप्त्यापोटी आणि स्पा पार्लर सुरू ठेवले जात आहेत, परंतु आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे की या स्पा पार्लरमध्ये महाराष्ट्रीयन कशा तसेच देशी म्हणजे आपल्या देशातल्या मुली आहेत का. म्हणजे स्पा पार्लर कशासाठी आहे की आयुर्वेदिक मसाज सेंटर म्हटलं जातं. आयुर्वेदिक मसाज सेंटरच्या नावाखाली तसंच कुठल्या कायद्यामध्ये असं लिहिलंय की एखाद्या मुलीनं एखाद्या पुरुषाची उघडी होऊन मसाज करायची, हे कुठल्या कायद्यामध्ये? हे बॉडी स्पामध्ये सर्रास सगळे हे व्यवसाय सुरू आहेत आणि या स्पा पार्लरमध्ये सर्रास म्हणजे 99.99% ह्या बांगलादेशी मुली आहेत. आणि ह्या व्हिसा कसा घेऊन आल्या, ह्यांचा व्हिसा संपला का, काय झालं, याच्या तपासणी कोण करणार आहे? पोलीस प्रशासनाचा अधिकार आहे तो तपासणी करण्याचा, परंतु जाणीवपूर्वक तो केला जात नाही. उलट स्पा पार्लरचं पेव अजून वाढतच चाललेलं आहे. जिकडे तिकडे स्पा पार्लर सुरू होत चाललेला आहे. पिंपरी चिंचवडच्या हिंजवडी भाग असेल, मोशी असेल, अशा अनेक ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये जवळपास 500 ते 600च्या वरती स्पा पार्लर असते. म्हणजे एका स्पा पार्लरकडनं जर 4 लाख 5 लाख हप्ता घेतला तर आज ते करोडो अरबो रुपयाचा हिशोब लागतोय. मग आज अशा एवढ्यासाठी तुम्ही पुणे शहराची जी सुरक्षा व्यवस्था आहे ही सुरक्षा व्यवस्था पणाला लावणार आहे का? उद्या जर काय झालं तर याला जबाबदार कोण? हा देखील याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे पोलीस प्रशासनानं या स्पा पार्लरवरती बारकाईने नजर ठेवली पाहिजे, याच्या तपासण्या केल्या पाहिजेत वेळीच. ह्याच्यात ज्या मुली आहेत काम करणाऱ्या या बांगलादेशातून कशा आल्या, त्यांच्याकडे जो व्हिसा आहे, त्यांचा जो <clears throat> passport आहे हा किती दिवसासाठी आहे, शिक्षणाच्या नावाखाली आलेल्या या मुली इथं काय करतात, इथं त्या कायमस्वरूपी झाल्यात, कायमच्याच झाल्यात, कशा काय झाल्या, हे देखील तपासणं गरजेचं आहे. परंतु पोलीस प्रशासनाकडून असं काहीही केलं जात नाही. उलट अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम केलं जातंय की काय, असंच एकंदरीत म्हणता येईल. मी गेल्या वेळेस एक व्हिडिओ बनवला होता की हिंजवडी पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेला अनन्या स्पा पार्लर, या स्पा पार्लर बाबत व्हिडिओ बनवल्यानंतर मला अनेक लोकांनी त्या भागातल्या मेसेजेस केले. तसेच या स्पा पार्लरमध्ये आज जे सुरू आहे याचे फोटो देखील पाठवलेले आहेत. परंतु असं असताना देखील प्रशासन ह्याच्यावरती जाणीवपूर्वक कारवाई करत नाही. म्हणजे कुठंतरी या पोलीस प्रशासनाचं यांच्याशी साटलोटा आहे, हेच या अशा गोष्टींवरून नेहमी उघड होत आलेलं आहे. कुठंतरी एखादी गोष्ट काय घडली तरच मग पोलीस प्रशासन कारवाईसाठी जातं, परंतु अगोदर जर का पोलीस प्रशासनाकडून अशा गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळेच पुढे घडणाऱ्या घटना घडतायत. तर वेळीच पोलिसांनी या जे स्पा पार्लर आहेत या पुणे आणि पिंपरी चिंचवड तसंच महाराष्ट्रातल्या सगळ्या स्पा पार्लरची तात्काळ तपासणी करण्यात यावी की यात बांगलादेशी तरुणी किती आहेत आणि विजा घेऊन आलेल्या तसंच विजा संपलेल्या किती आहेत, म्हणजे सत्यता समोर येईल. तर <clears throat> आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.